नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की फ्रील बाही कशा प्रकारे शिवायची. आपल्याला फ्रील बाही किंवा उडती बाही याला असंही म्हणतात. तर मी पहिल्यांदा काय केलेलं आहे, 15 बाय 15 इंचाचा आपल्याला एक चौकोनी पेपर कापून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला मधोमध घडी करून पुन्हा चार पदरी आपल्याला अशी घडी करायची आहे आणि कोपऱ्यावरून आपल्याला 7.5 7.5 इंचाचा गोल आकारावरती माप घ्यायचा आहे. सर्व बाजूनी गोल आकारावरती माप घेऊन आपल्याला हा गोल कट करून घ्यायचा आहे. गोलाचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित असा कट मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक आपण गोल तयार करून घेतलेला आहे. तसंच आपल्याला दुसराही गोल तयार करून घ्यायचा आहे. यासाठी मी 12 बाय 12 चौकोन याही चौकोनाची आपल्याला पूर्ण घडी घालून घ्यायची आहे चार पदरी आणि याच्यावरती आपल्याला 6.5 इंचाचं अंतर घ्यायचं आहे गोल आकारावरती.
घेतलेला आहे.
सर्व बाजूने अशाच प्रकारचं अंतर घ्यायचं आहे आणि पहिला जो आपण गोल राऊंड कापला होता तशाच प्रकारे आपल्याला हा पण गोल राऊंड कापून घ्यायचा आहे. संपूर्ण गोल राऊंड कापून घेतल्यानंतर दोन्हीही जे गोल तयार आहेत ते व्यवस्थित आपण घ्यायचे आहेत आणि दुसराही गोल आहे त्याच्यावरती हा गोल बरोबर मध्य ठिकाणी म्हणजे त्याचा मध्य पॉईंट काढून दोन्हीचेही मध्य पॉईंट काढून आपल्याला एकावरती एक ठेवून टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी सर्व बाजूनी टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जो मध्य आहे तिथून आपल्याला जेवढा आपला मुंडा आकार होता, मुंडा फिटिंग जी होती ती माझी 7.5 इंच होती, तेवढाच आकार घ्यायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. आता हा मध्य जो आलेला आहे तो माझा 3.75 इंच होता. मध्यापासून एका साईडला कोणत्याही एका साईडला आपल्याला 3.75 इंचावरती खूण करून घ्यायची आहे. आता याच 3.75 इंचाची पुन्हा मी डबल घडी काढून घेणार आहे आणि याचे जे मध्य आलेला आहे तो आपल्याला मध्यावरती खूण करून घ्यायची आहे. आता 3.75 इंचाचा जेवढा मध्य आला होता तो मध्य घेऊनच आपल्याला बरोबर जिथं आपण खूण केली होती मध्याची तिथूनच आपल्याला गोल राऊंडवरती आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा गोल राऊंड म्हणजे आपला मुंड्याचा आकार तयार झालेला आहे. हा गोल राऊंड शेपमध्ये आपले जे बाही बसवतो तो गोल राऊंड हा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपण तयार केलेला जो आहे तो मुंड्याचा आकार आहे. आता हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पेपर एकमेकांना टाचणीच्या साहाय्याने जोडून घेतलेले आहेत मी. आता हा ज्यातला जो एक पेपर आहे त्याची कापडाची जी आहे ती आपल्याला चार पदरी घडी घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपले हे दोन वर्तुळ निघतील. आता या कापडालाही आपल्याला अशाच प्रकारे टाचण्या लावून घ्यायच्या आहेत.
नेहमी आपल्याला मुंडा फिटिंग जी आहे ती मुंडा फिटिंगच घ्यायची आहे, जेणेकरून कापड थोडंसं कमी पडलं तरी हे आपल्याला गोल शेपमध्ये आकार कट केल्यामुळे आपल्याला हे कापड कडेपर्यंत पुरतं. आता हा राऊंड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गोल कट करून घ्यायचा आहे आणि मधलाही गोल आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला गोल जो आहे तो तयार झालेला आहे. आता याचा जो मिडल पॉइंट आहे दोन्हीकडले त्याच्यावरती आपल्याला कात्रीने पॉइंट करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला बाहीचा जो मध्य आहे तो आपल्याला समजेल. अशा प्रकारे आपले दोन गोल तयार करून झालेले आहेत. आता आपल्याला बारकेही छोटेही गोल आपण अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत. चार पदरी घडी घालून घ्यायची आहे आणि टाचणीने त्याच्यावरती आपल्याला गोल लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला कट करून घ्यायचा आहे. यालाही आपला जो मुंड्याचा आकार आहे त्याच्यावरती आकार देऊन घ्यायचा आहे गोल शेपमध्ये. जी आपली ही गोलची एका साईडची जी बारकी साईड आहे ती आपली मुंड्याची खालची बाजू आहे आणि जी वरची बाजू आहे ती शोल्डरच्या वरची बाजू आहे, म्हणजे बाहीच्या वरचा भाग आहे. अशा प्रकारे दोन गोल तयार करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते दोन्हीही गोल एकावरती एक मांडून घ्यायचे आहेत आणि जो मधला गोल आहे त्याला आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. टिप व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला टाचणीचा वापर इथेही करायचा आहे. दोन्हीही गोलांना एकावरती एक मांडून मी टाचणीचा आकार तयार करून घेतलेला आहे व दोन्हीही गोल एकमेकांना जोडून घेणार आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मी गोल जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जिथं मध्य काढला होता एका साईडला बारीक साईडला तो भाग मी कट करून घेत आहे मधून. आता आपल्याला इथं मध्यावरती कट करण्याची काहीही गरज नसते, परंतु मला येथे अस्तरची बाही लावायची आहे आतून, जेणेकरून फ्रिलची बाही जरी उडती असली तरी आतूनही छोटीशी बाहीचे अस्तर असावे. नंतर मी काय करणार आहे, या बाहीला पूर्ण गोल शेपवरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही पिको केला तरीही चालेल. आता ही बाही आपल्याला जी आपण बाही तयार केलेली होती अस्तरची याच्यावरती मांडून त्याचा बाहीचा जो मध्य आहे तो त्याच्यावरती मांडून घ्यायचा आहे आणि पूर्ण गोल शेपवरती टिप मारून घ्यायची आहे. एका साईडने टिप मारून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्याही साईडला अशाच प्रकारे टिप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे बाही जी आहे ती साध्या बाहीला मी वरून जोडलेली आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये केलेले आहे. आता ही बाही जी आहे ती आपल्याला आपल्या ब्लाऊजला जोडायची आहे. तर ब्लाऊजचा जो मध्य आहे मुंडे शोल्डरचा त्याच्यावरतीच आपल्या बाहीचाही मध्य ठेवून आपल्याला राऊंड शेपवरती ही बाही जी आहे ती व्यवस्थित प्रकारे जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली बाही पूर्णपणे जोडून घेतलेली आहे. नंतर आपण याला फिटिंगच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित.
अशा प्रकारे जी बाही आहे ती आपली सुंदरशी तयार झालेली आहे. दोन लेयरमध्ये बाही आहे व आतले अस्तरही तयार आहे.
अशा प्रकारे तुम्ही ही सुंदर.